नमस्कार मित्रांनो, हे बघा, आज मी तुम्हाला नेक्सॉन गाडीचे 1 ते 6 गिअर आणि म्हणजे अप शिफ्ट आणि 6पासून परत 1पर्यंत हे डाऊन शिफ्ट म्हणजे कमी करून दाखवीन आणि वाढून दाखवीन. तर हे बघा, मी 1 ते 6 तुम्हाला गिअर वाढून दाखवतो आणि 6 ते 1 कमी करून दाखवतो स्पीडनुसार. हे बघा, न्यूट्रलमध्ये आणायचे पहिले गिअर लिव्हर, नंतर न्यूट्रलमध्ये आलं मध्यभागी सेंटरला का लेफ्ट साईड प्रेस करून फर्स्ट गिअर टाकायचा. त्याच्यानंतर हळूहळू क्लच सोडायचा आहे. हा फर्स्ट गिअर आहे. नंतर न्यूट्रलमध्ये यायचं आहे, लेफ्ट साईड प्रेस करून मागे ओढायचं आहे. हा सेकंड गिअर आहे. नंतर थर्ड गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचं आहे आणि सरळ पुढे हे गिअर लिव्हर न्यायचं आहे. हा झाला थर्ड. आता इथं टर्न आहे, त्याच्यामुळे आपल्याला फोर्थ गिअर टाकता येणार नाही. टर्नवर म्हणजे स्पीड कमीच असला पाहिजे आपला. ज्यावेळेस रस्ता मोकळा असणार त्यावेळेसच आपण चौथा, पाचवा आणि सहावा गिअर टाकायचा, कारण की जेवढे तुम्ही गिअर वाढवणार तेवढा तुम्हाला स्पीड वाढवावा लागेल. आता हे बघा, टर्न आहे, टर्नवर स्पीड कमी झाला. त्याच्यानंतर म्हणजे आपण अजून तिसऱ्याच गिअरवर आहे. हे बघा, त्याच्यानंतर आता स्पीड वाढवला मी. चौथा गिअर टाकताना क्लच दाबणार, न्यूट्रलमध्ये येणार आणि सरळ हे गिअर लिव्हर मागे ओढून घेणार. म्हणजे न्यूट्रलमध्ये 1 सेकंद थांबून तुम्हाला तिथून लगेच गिअर शिफ्ट करायचं आहे, म्हणजे इझी गिअर हे शिफ्ट होत असतं. आता हे पाचवा गिअर टाकायचा आहे आपल्याला. हे न्यूट्रल, थोडं राईट साईड प्रेस करून पुढे हा पाचवा गिअर. त्याच्यानंतर आता सहाव्या गिअरला थोडा स्पीड जास्त लागणार आहे. हे बघा, आता सहावा गिअर टाकताना मी काय करणार, क्लच दाबणार, पूर्ण एक्सिलेटर सोडणार, न्यूट्रलमध्ये 1 सेकंद येऊन सरळ मागे ओढणार. हा सहावा गिअर, बरोबर. त्याच्यानंतर आता परत मी गिअर कमी करणार. हे बघा, न्यूट्रल पाचवा, न्यूट्रल चौथा, न्यूट्रल तिसरा, न्यूट्रल दुसरा आणि न्यूट्रल पहिला. म्हणजे स्पीडनुसार हे गिअर तुम्हाला न्यूट्रलमध्ये येऊन लगेच 1 सेकंद न्यूट्रलमध्ये थांबून तिथून गिअरला शिफ्ट करायचे. त्याच्यानंतर आता त्याचा रिव्हर्स दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, रिव्हर्स थोडा वेगळा आहे. पहिले तुम्हाला न्यूट्रलमध्ये आणायचे आहे गिअर लिव्हर आणि हे बटन, हे बघा, हे साईडला हे बटन, हे वर उचलायचे आहे आणि गिअर लिव्हर पूर्ण राईट साईडला प्रेस करून म्हणजे मागे ओढायचे आहे. बघा, पडला रिव्हर्स. हे बघा, परत तुम्हाला रिव्हर्स गिअर टाकून दाखवतो. हे पूर्ण बटन वर उचलायचं, राईट साईड प्रेस करायचं आणि मागे ओढायचं. हे बघा, स्क्रीनवर परत दिसतंय रिव्हर्स. तर अशा प्रकारे नेक्सॉनचा रिव्हर्स हा वर उचलून राईट साईड प्रेस करून मागच्या दिशेने, म्हणजे तुम्हाला हे गिअर लिव्हर वर उचलायचंच आहे, त्याच्याशिवाय रिव्हर्स पडणार नाही. गिअर लिव्हर जर तुम्ही वर नाही उचलला तर सहावा गिअर पडणार आहे. तर हे बघा, मी तुम्हाला रिव्हर्स स्क्रीनवर घेऊन दाखवतो.
म्हणजे खूप पॉवर स्टिअरिंग गाडी ही, तर तुम्हाला अतिशय सांभाळून चालवायची ही गाडी. आणि गिअरकडे तुम्हाला हे नोबवर जसे गिअर दाखवले त्या प्रकारे तुम्हाला गिअर टाकायचे आहेत. हे बघा, आता परत मी फर्स्ट गिअर टाकतो, तर त्याच्यासाठी पहिले मला न्यूट्रलमध्ये यावं लागेल. आता ह्या ठिकाणी मला टर्न घ्यायचा आहे, पण रस्ता अपूर्ण आहे. तर बघा, तुम्हाला टर्न घेऊन दाखवतो. लेफ्ट साईड फर्स्ट प्रेस, न्यूट्रलमधून लेफ्ट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने फर्स्ट गिअर आहे. आता हे बघा, या ठिकाणी टर्न बसणार नाही, लगेच मी न्यूट्रल करणार, रिव्हर्स गिअर टाकणार, थोडं विरुद्ध दिशेने गाडीचं स्टेअरिंग फिरवणार, म्हणजे जेणेकरून टर्न लवकर आपला बसला पाहिजे. परत रिव्हर्समधून न्यूट्रलमध्ये येणार, लगेच फर्स्ट गिअर टाकणार. म्हणजे न्यूट्रलमध्ये येणं खूप आवश्यक आहे. तर बघा, पुन्हा तुम्हाला मी 1 ते 6 गिअर टाकून दाखवतो आणि कमी करून दाखवतो. हा बघा, फर्स्ट झाला, न्यूट्रलमध्ये येऊन लगेच सेकंड, न्यूट्रलमध्ये येऊन थर्ड. म्हणजे न्यूट्रलमध्ये 1 सेकंद थांबायचे आणि तिथून तुम्हाला गिअर शिफ्ट करायचा आहे. आता चौथा गिअर टाकताना पण न्यूट्रलमध्ये येऊन सरळ मागच्या दिशेने हे गिअर लिव्हर ओढून घ्यायचे आहे, बरोबर.
Econ
नंतर पाचवा न्यूट्रलमध्ये यायचं आहे, Right side press करून पुढच्या दिशेने.
Sport Drive mode activated.
आता सहाव्याला स्पीड जास्त लागणार, 80च्या वर एक आवाज येतो याच्यात, गाडी सांगते आपल्याला 80च्या वर स्पीड होते. लगेच हे बघा, सहावा गिअर टाकताना सरळ पाचव्याचा सरळ मागे ओढून घेणार, हा सहावा गिअर. लगेच या ठिकाणी टर्न आहे, लगेच मी सहाव्या गिअरवरून पाचवा गिअर सरळ, लगेच पाचव्यातून चौथा, लगेच तिसरा. कारण की टर्नवर तुम्हाला नेहमी स्पीड कमीच करायचा असतो, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला गिअर पण कमी करावा लागता. हे बघा, टर्नवर नेहमी हॉर्न द्यायचा असतो तुम्हाला, आणि शक्यतो टर्नवर ओव्हरटेक करणं टाळा. आता हे बघा, असे मध्ये गाड्या येत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला नेहमी ड्रायव्हिंग करताना अलर्ट राहायचे, हॉर्न द्यायचे. तर बघा, आता पुन्हा मी चौथा गिअर टाकून घेतला आहे, पण आता इथं मला गाडी थांबवायची. लगेच चौथ्यातून तिसरा गिअर टाकताना मला न्यूट्रल, परत सरळ पुढे तिसरा. आता लेफ्ट साईड इंडिकेटर द्यायचे, साईड मिररमध्ये बघायचे, लगेच सेकंड गिअर टाकायचा आहे, क्लच सोडायचा आहे, नंतर पुन्हा फर्स्ट गिअर टाकून गाडी थांबून घ्यायची. आता गाडी थांबली, लगेच न्यूट्रलमध्ये आणायची गाडी, गाडी बंद करायची आहे, हँडब्रेक ओढायचा आहे आणि फर्स्ट गिअर टाकायचा आहे. अशी पार्किंग होत असते. तर धन्यवाद मित्रांनो, खूप छान अनुभव आला आज.